सर नमस्कार तुमचा परिचय द्या एकदा
नमस्कार. दर्याप्पा सोपान सांगोलकर.
बरं आणि तुमचा पत्ता काय म्हणजे अं, हे द्या.
सल सलगर बुद्रुक तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यामध्ये आज आपण बघतोय सर जे बा झाडं बघतोय ही किती वर्षाची आणि अं, किती आहे सर्व
हो. सर आता ही चौदा वर्षी झाड आहे हां.
चौदा वर्षाची झाडे चौदा वर्षाची झाड आणि आज क्वालिटी कशी वाटते बरं आपण आपल्या एस बी टी ट्रीटमेंट चालू केलेली सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी बरोबर नाही इथं आपण अर्ध्या याच्यापासून अं, काम चालू केलेलं आहे तुमचं बरोबर ना तर बेसल सेकंड बेसल डोसपासून आपण रेस्टचं काम
क्वालिटी चांगली आहे सर. चांगली आहे क्वालिटी सर. हो. हो चांगली केली. हां अर्ध्यापासून अर्ध्यापासून केलं सर.
केलं नाही
केलेलं नाही बरोबर नाही तर अं, ज्या वेळेला आता तुम्हाला चौदा वर्षाचा अनुभव आहे खूप मोठा तर चौदा वर्षाचा अनुभव आणि ह्या वर्षी आपण एस बी टी ट्रीटमेंट केलेली तर काय काय वापरलं आणि काय फरक वाटला तुम्हाला त्यामध्ये
केलं नाही केलं नाही. होय. नाही सर ह्यात एकदम खूप फरक आहे.
काय फरक आहे नेमकं हां.
साईजमध्ये फरक आहे आणि चमकमध्ये फरक आहे.
बर
आणि मुळी
आणि मुळे फास्ट आहे.
बर किती बेसल डोस भरला होता आणि कधी भरला होता याचा
आणि हिचे आता बघा दोन तीन महिने होत आले सर.
तीन महिने होता काय काय टाकलं
दीड दीड किलो दीड कि म्हणजे दीड किलो अं, हे धन टाकलेलं आहे.
अं, नाही इकडे दीड आणि तिकडे तीन.
कृषीधन हा
एका झाडाला तीन म्हणजे चार किलो टाकले एका सर झाडाला.
हा म्हणजे तीन किलो.
एका झाडाला चार किलो आहे.
चार किलो.
त्यामध्ये कृषीधन किती आहे तीन किलो आणि ग्रीन भूमी
हा हा तीन किलो.
एक किलो.
एक किलो आणि एन बुस्टर
एक किलो.
एन बुस्टर
बरोबर नाही आणि ह्याच वर्षी आपण अं, आपले एन पी के ग्रेड चालू केलेलं आहे
हां.
होय
हो.
तर अं, ज्या एन पी के ग्रेडमध्ये काय काय वापर केला यामध्ये जे बावन्न
झिरो बावन्न चौतीस
हा
चौतीस सहा
साठ वीस
सात वीस.
त्यामध्ये काय काय वापरले
झिरो बावन्न चौतीस वीस
झिरो पॉईंट चौतीस आणि वीस वीस सर.
अं, किती वेळा वापरलं गेलं ते एक एक कॅन वीस वीस
ती एकच कॅन एक एक कॅन.
एक एक होय
लिटरचा आतापर्यंत वापरला गेला
हां.
हां
तर इथून मागे तुम्ही वॉटर सोलेबलमध्ये अं, जे खतं असतात ते वापरतात ब- बावन्न चौतीस असेल कोणते असेल तर दोन्ही खतांमध्ये काय फरक वाटला आणि साईजमध्ये काय क्वालिटीमध्ये काय फरक वाटला या बरं इकडे थोडंसं
हो वापरले हां. सर साईज म्हणजे आता आहे ना साईज चांगली आहे आणि परत दुसरं याचं कसं चमक जास्त आहे सर.
हम्म. हम्म. बरं तुम्ही पण मागच्या वेळेस खतं वापरत होते त्या खतांमध्ये आणि आपल्या खतांमध्ये काय फरक वाटला
होय. एवढा रिझल्ट लवकर देत नाही ती सर.
ते ले- लवकर रिझल्ट येत नाही आपला रिझल्ट किती दिवस आला आठ दिवसात धावते आता आपण ही नव्याने आज तुम्ही सांगितले म्हणून आपण कॅल्बोर झिरो बहात्तर आणि सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हे पण आपण ग्रेड वापरणार आहे साईज पण वापरणार आहे तर आपण चालता चालता बोलूया या इकडं तर अं, झाडाला जर बघितलं आता कसं थोडंसं पावसाळा पण तुमच्या बऱ्यापैकी झालेला आहे आणि साईज युनिफॉर्म आहे सर्व बाजूने बरोबर नाही तर अं, झाड कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत आता तुम्ही अर्ध्या याच्यापासून आपली ट्रीटमेंट चालू केली होती, बरोबर नाही आणि प्रत्येक झाडावरती लोड आहे बघा तुम्ही असं कोणतंच झाड वाटत नाही का ते कमी आहे कमी नाही असं सर्वच वाटतंय बरोबर नाही सर्व झाडावर एकसारखं लोड आहे एकसारखी साईज आहे तर अं, आतापर्यंत तुम्ही जे आपलं सॉईल बुस्टर आहे जमिनीतून किती वेळा गेला असेल ड्रिपनं आपण किती ऍप्लिकेशन दिलेले आहे इकडे?
हे आठ दिवसात होत हा. हा. हो. हो. हो हो. हो. नाही नाही कमी नाही सगळे होय. साईज किती किती एकदा चिकन सोडले की दोन दोन वेळा.
दोन दोन वेळा सोडलेले अं, झाडं किती बोलले आपले
हा. आणि झाड आपली पाचशे साठ हा म्हणजे आपले हजार स- आठशे झाड होती पण मरावून गेले म्हणजे पाचशे
पाचशे साठ झाड आहे तर आपण हे दोन मर धावले. चौदा वर्षामध्ये अं, चार पाचशे झाडांची तुमची मर झालेली आहे.
हा.
पण जे झाडं आत्ता आहे आणि अं, जे इथून मागं मर झाले ज्यावेळेस आपण हे कृषीधन आणि ग्रीन बूम भरलंय तिथून पुढं मरीची संख्या वाढली की कमी झाली का आहे तशीच राहिली?
होय. होय. नाही सर अजून त्याचं काय अजून मला रिझल्ट म्हणजे सा-
म्हणजे तेवढं आपण कॅल्क्युलेशन नाही केलं. पण एक अंदाजे जे झाड समजा मरायला लागलेलं होतं ते आहे त्या जागेवर थांबलं आहे की ते मेलेलं पुढं?
केलं ना होय. नाही अजून काय शक्य नाही मला काय वाटलं नाही सर.
तसं काय वाटलं नाही अजून बरं.
अजून काय वाटलं नाही.
तर अं, पूर्ण टेक्नॉलॉजी आपण इथं ह्या वर्षी वापरलेली नाही आपण या अर्ध्यापासून चालू केलं नाही
नाही अजून वापरलं नाही त्यामुळे
डोस जो बेसल डोस केलाय तो एकदाच केलाय.
एकदाच
एकदाच केलं
एकच बेसळ
म्हणजे पूर्ण सीझन मध्ये.
बेसल डोस टाकल्यापासून मुळी कितव्या दिवशी दिसली काय?
हा
कितव्या दिवशी दिसली?
ते स- आठव्या दिवशी सर मी मध्ये दिसले.
आणि धामणाच्या आकाराची मुळे आणि इथून माग
दाबनाच्या आकाराची मुळी. हा, हो.
नाही म्हणजे पंधरा वीस दिवसात होतं
आणि ह्यांनी स्वतः सांगितलं होतं सर आजपर्यंत आम्ही काय एवढं सोडली लिक्विड सोडली अं, किंवा आपलं ह्युमिक ऍसिड सोडलं पण अशी मुळी कधी बघितली नाही ह्यांनी स्वतः कबूल केलं त्यावेळेस.
बरोबर. हा. नाही बरोबर आहे ना का ते बोलताय म्हणून तुम्ही
नाही एवढी दिसली नाही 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 नाही. एवढ्या फास्ट आपल्याला दिसली नाही आणि कसं दिसली तरी एवढी दाट नाही
हा.
हा
दाट नाही आता म्हणजे तुम्ही फक्त
हा ती गवतासारखी दिसायला आली सगळी पूर्ण गवतासारखी
हम्म.
म्हणजे जाळा दिसतोय पूर्ण खाली.
हम्म.
पर जाळ
हम्म.
जाळ जाळ हा
आणि दामणाच्या आकाराची झाड आहे
मग
हा आणि किती एव- एवढे टोकरले ना सगळे मुळे दिसते आणि ते पहिलं आम्ही सोडतो ना अं, जे ह्याच्यामध्ये रासायनमध्ये ते चांगलं एवढं करायला लागत होतं.
म्हणजे रिझल्ट हा हा हा. हो
हा.
चार बोट
म्हणजे तुम्हाला एक इंच मध्ये मुळी वेचते
हा.
हा
हा.
आणि पहिले चार इंच ती मुळी दिसत नव्हती आपण आता वरचा प्लॉट बघूया चला
हा मग साईज इकडे जास्त येणार तुम्हाला म्हणलं मग
हे बघा आता ह्या फळांची संख्या आणि साईज बघा साधारण हातात बसत नाही आणि अजून पूर्णपणे पूर्ण पक्वतेला टाइम आहे.
का लय भरपूर टाइम आहे
अजून माझ्या मते एक महिन्यात आरामशीर घेऊ शकतो.
आराम जा- ज्यादा घेणार त्याचा
आणि इथेल कधी दिलं आपण याला पानगळीचं?
दहा मेला.
दहा मेला दिलं म्हणजे मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर.
हा हा म्हणजे सेटिंग व्हायला जानेवारी धरून चालेल सर.
अं, ओके. म्हणजे एवढं आपल्याला पाच महिन्यामध्ये एवढा मोठा माल झालेला आहे बरोबर ना हा.
माल झालेला आहे हा आपण दहा मेला पाणी सोडलंय पण काय झालं की दुसऱ्या दिवशी कळीच निघते का सेटिंग होते का?
नाही नाही नाही.
नाही.
त्याला एकवीस दिवसाचा बावीस दिवसाचा पुढे चालायचा एक महिना साधारण पकडून चालायचा आणि सेटिंग मध्ये पूर्ण बाग पूर्ण लोड होता होता चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा पिरियड निघून जातो आ-
एक महिना सर एक महिना
बंपर साईज आहे.
भरपूर आणि एकदम बंपर साईज आज माल एवढ्या सुंदर पद्धतीनं शिवाय रोगालाही बळी पडलेला नाही
हो हो हं. आणि एकच हा
हा
खालून झाडाला ताकद मिळाल्यामुळे रो रोग सुद्धा नाही.
हो
आता हे बघा खाली अतिशय जबरदस्त माल आहे बघा आणि त्याची साईज अजून किती होईल ते अजून आपल्याला अं, हे म- माहित होणार खूप साईज होणार
हो नाही नाही, अजून अजून भरपूर खर्च आहे
हा
यामध्ये बरोबर नाही? आणि लोड बघा ना शेंड्यापासून आहे.
हा एक
हो
शेंड्यापासून खालपर्यंत आहे.
डोस डोस आणि घ्यायला पाहिजे होता हा
बघा इथे. आता ह्याच बागेला जर दोन डोस जास्त सर दोन डोस जर आपले बे- अं, गेले असते खताचे
आता एक डोस पाहिजे होता. हं, पा- मागून मागून
हो
तर अजून चित्र वेगळं दिसलं असतं.
बरोबर नाही आता इथं जी झाड आहे ही झाडं आणि आपले नवीन झाडं पण आहे तिकडे बरोबर नाही अं, त्याला आपण काय ट्रीटमेंट केले का नाही अजून केलेलं आहे ना त्याला
हो आहेत की केले केले हे केले त्याला बी केलेच
केलेलं हां हां आणि सीताफळाला पण
याला केलंय आणि त्यालाही केलंय
सीताफळाला बी केले
केले कारण याला घातला आधी याचा रिझल्ट पाहिला रिझल्ट पाहून मग तिकडं ट्रीटमेंट दिलेली हां हां हां
सीताफळाला पण हा. बरं म्हणजे याच्यात ज्यावेळेस तुम्हाला वाटलं काहीतरी ताकद आहे
ते तसं त्याकडे नेलेच
हां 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 हं, हं.
किंवा रिझल्ट मिळून राहिले तिथून पुढे तुम्ही पुढल्या याला
लांबवतच नेले
लांब
लांबत नेलंय
हा
हां हां
बरं बरं
आता त्याला टाकून बघा एक महिना झाले आता सीताफळाचा
हां हां चला आपण तिकडे जाणारच आहे बघायला
हं. हां
जाऊया की हा
तर अं, अजून इथं शेतकऱ्यांना परिसरामध्ये जर कोणाला माहीत पाहिजे असेल तर तुमचा एक फोन नंबर द्या हां.
चौऱ्याऐंशी बारा चौऱ्याऐंशी बारा एकोणनव्वद पंच्याऐंशी चौसष्ट
बरं अं, खूप सुंदर माहिती मिळाली अतिशय सुंदर बागाचं तुम्ही नियोजन करताय कष्ट पण जास्त आहे आणि
नाही सर यांचं कष्ट जास्त आहे हं, हं. आणि त्याला आपण अं, म्हणजे प्रतिसाद बी चांगला दिला आपलं जे एनपीके लिक्विड सोडलंय होय
चांगला मिळाला त्यांच्या कष्टाला यश आलं असं म्हणावं लागेल बरोबर
बरं चालतंय चालतंय.
हां.
नाही ठीक आहे सर धन्यवाद.